Good morning. आता आमचा सिरियलमधला शेवटचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता सगळेच आम्ही आपल्या आपल्या गावी जाणार. बरेच दिवस सिंधुताई माझी माई या टीमसोबत काम केलं, खूप मजा आली त्यांच्यासोबत. तर आम्ही सर्व कलाकारांनी म्हणजे शार्दूल, विद्या मॅडम, अंकिता, अतुल, स्नेहल, मी, शिवानी असं सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं की या प्रोडक्शन टीमला किंवा या सर्व सिंधुताईच्या कलाकारांना <clears throat> आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलं की आपली एक आठवण म्हणून यांना काहीतरी द्यायला पाहिजे. आम्ही आता सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेत, त्याचा आज आम्ही सगळ्यांना गिफ्ट देणार आहोत. तर पाहूया.
एकच बातमी नंतर गाडी हायच उभे निघून जाते. गाडी पाहिजे.
आमच्या क्रूसाठी आमच्याकडनं घेऊन आलेलो आहे.
हे करायचं. अरे यार, हा ह्याचा घेऊ शकतो कारण बाकीचं
संतू पाटील, नाम्या.
ये कुणाल, अरे सगळे इथे या. घोरपडे, घोरपडे कुठे?
हाँ.
युवराज सर, लवकर या ना, सीन थांबलाय तुमच्यासाठी.
ये रंजीत, ये राम भाई, ये अपने कैमरा वाले दादा रंजीत, ये अपने main DOP sir Ashok sir, ये अपना विकास दा, अमित दादा, बाकी सभी इधर है. ये नवन्या और ये वीडियो करने वाला मैं प्रतीक.
तर मित्रांनो, आता गेली 5-6 महिने आम्ही इथे काम करतो. हम यहाँ पे हिंदी है, इसलिए हम थोड़ा हिंदी में बात करते हैं. तो हम गए पिछले 5-6 महीने से यहाँ काम कर रहे हैं और हम सभी बहुत सारे अप एंड डाउन्स में साथ में काम कर चुके हैं और एक दूसरे के साथ रहे. बहुत सारा प्यार हम लोगों को आपने दिया है. तो अभी जाते समय बहुत हर किसी को बुरा लगता है.
इमोशनल होते हैं हम लोग, लेकिन क्या है कि ये ऐसे ही काम चलते रहता है हमारे इंडस्ट्री का. लेकिन जाते जाते कुछ ना कुछ यादें साथ में लेके जाते हैं. तो हमने सोचा कि ऐसी कुछ यादें आप लोगों को दे जो आपके काम भी आ सकती है. तो हमारी तरफ से, सपकाल फैमिली की तरफ से आप सभी के लिए एक छोटा सा गिफ्ट है. तो आप लोग
सपकाल फैमिली तरफ से सबका सत्काल.
सपकाल फैमिली तरफ से. तो ये कैप्स है जो हमेशा धूप में काम करने वाले हैं आप लोग, तो आपके सिर पे बैठी रहेंगे हमारी तरह और हमारे प्यार की तरह, और आपको छाव देगी. और ये बुक्स है जो जिनको कैप की ज़रूरत नहीं है, जिनके दिमाग में जो चलता रहता है बहुत कुछ, इनके लिए बुक्स है. और ये जो है तो लड़कियां, मतलब जो <laughs> उन लोगों के लिए जो उसमें कुछ भरेगी. ठीक है, तो शुरुआत हम अपने यूनिट से करते हैं, टेक्नीशियन से, स्पॉट बॉय से शुरुआत करते हैं. दादा आ जाइए.
मुकेश कुठे?
नाही, मी आहे. नाही, बघायला छान वाटतं.
अरे यार, पिंटू दादा, ओ पिंटू दादा, राजन.
राजन, जा लवकर, नाही म्हणायचं नाही. चाल.
राजन, पाणी दे.
पिंटू दादा कुठे आहेत? अरे कुठे आहेत? टाइमपास नका करू. या रे, आपल्याला सीन करायचं पुढे, त्यामुळे आपल्याला फक्त 5-10 मिनिटच मिळाले, तर पटापट या.
सांगा, रेडी राहतील.
हा, मग
Art department, art department ready.
Art department.
बाबू, बाबू.
चलो, चलो.
अरे आव्या, ती डोक्यावरची काढ.
नाहीतर काढून घेतील.
काम पड़ेगा उसको यूज करेंगे.
Thank you.
पुढचं डिपार्टमेंट कुठलं?
Thank you so much. पुढचा डिपार्टमेंट मेकअप.
मेकअप, चलो. अरे, याला मोठी टोपी लागणार.
हे फोटो तरी काढा कोण. ए, ह्या बाजूने या रे, इकडे फोटो काढताय.
हे असं या, असं या.
पुढचं डिपार्टमेंट कुठलं आहे?
Light, light.
Shiva.
चलो, लाईट वाले आ जाओ.
अरे असगर, असगर भाई.
चल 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 चल.
चलो चलो चलो, जल्दी, वक्त कम है.
असगर भाई. Sound, sound.
Sound.
Ramji.
Ram भाई, राम भाई.
राम भाई जाइए, तू भी जा.
असगर भाई आ जाओ, आप भी आओ.
साऊंड काहीतरी म्हणा.
कॉस्ट्यूम.
हा हा, हे रणजित, रणजित, हे पकड ना. हा नाही, तुम्ही हात, हा, तुम्ही हात हे पकड ना रणजित, एक मिनिट.
कॅमेरा टीम म्हणा रे तुम्ही. हा, जा आता.
मैं किसमें जाऊँ? साउंड में से लिया हूँ कैमरा, कैसे करूँगा?
चला, प्रतीक. त्याच्यानंतर प्रतीक नंतर अक्षता, अक्षो, बाळ अक्षो.
तुळसा.
अरे, तिला टोपी द्या, ती पर्स काय करणार?
मिसेस घोरपडे या.
अरे अभी मजा, अभी मजा.
विश्वकर्माजी आइए.
ले ले.
अरे आप तो ऑलरेडी एक पेन देऊ ना.
आता कोण आहे असिस्टंट आपले सगळे? नवनाथ,
नवन्या नवन्या.
जा बेटा, ये टोपी निकाल दे.
आता स्क्रीन प्ले वाचायला
ए तो भी निकाल दे.
ती टोपी काढ, ती खूप मळली आहे.
अशोक, चला चला चला.
हा
नवन्या मार ना भाई तो.
अरे थांब, तू घे घे, तुला थांब, मी तुला देतो ना.
चला पुढचं.
अजून कोण आलं? प्रमोद कुठे गेला?
ए रणजित राहिले, ए रणजित, रणजित आहे, रणजित आहे.
प्रमोद नाहीये का? रणजित रणजित कॅमेरा डिपार्टमेंट. सर
अशोक सरांना कुणीतरी टोपी द्या.
आपले क्रिएटिव्ह घोरपडे सर.
त्यांना काय टोपी?
नाही नाही, त्यांना टोप्याची गरज नाही.
नाव लिहिलंय ना? हा हे काय आहे?
हे आहे नाही, हे आहे.
युवराज घोरपडे लिहिलंय. Thank you. Mukesh sir. हा मुकेश सर.
Mukesh sir.
Production Digambar.
आ.
दादा दिगंबर, चला.
रोहित दादा कुठे?
Production Digambar. प्रोडक्शनने खूप टोप्या घातल्या गावाला. अरे आपले हे कुठे देवकर, देवकर आज आम्हाला तुम्हाला टोपी घालूया प्लीज.
इथे.
आज घालू द्या आम्हाला. ड्रायव्हर्स आपले सगळे. थांबला सीन.
लवकर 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 सीन करायचंय मोठा.
अमर दादा तुम्ही आले की नाही?
सुरेंद्र, तिला सांगा कामात आहे म्हणून.
या या या.
तिचा नाही हो, घरात ना आलाय.
पवन ये पटकन.
या या पवन पवन चला.
पवन संग्रामशिवाय कसा रे
संग्राम कुठे आहे? संग्राम.
संग्राम ठीक आहे, तुम्ही जा मग.
आलास? त्याच्याशिवाय कसा आलास हो तू?
ओ पवन.
सोबत येशील का नाही? घे घे.
हा ये घे.
अभी टाइम पे छोड़ना भाई.
आता कोण उरलं आपले? आर्टिस्ट, आर्टिस्ट उरले.
संग्रामची पण देऊन टाका ना त्यांच्याकडे. हा.
संग्रामची पण पवन करेल.
ठीक है.
किरण दादा ये. किरण दादा
रोहित दादा, हा, किरण दादा.
किरण सर सही टाइम है.
सॉरी.
सर सर सर, इकडे कॅमेरा इकडे सर सर सर.
तुझ्यासाठी तुझ्यासारखं पुस्तक आणलेलं आहे.
Thank you, खूप बरं वाटलं मला आणि खूप दिवसांनी परत आल्यानंतर सगळ्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या.
रोहित दादा.
रोहित अबे ये ना, सीन थांबला बे, सीन थांबला, लवकर ये.
टोपी नाही घालत.
ये ना रे.
हो.
नंदा नंदा.
धन्या.
अरे खुशी देखो, खुशी.
संतू पाटील. संतू संतू.
अरे मोती मोती, अरे खुशी देखो.
संतू दादा, संतू दादा.
धनंजय असतील.
धनो. थांबा इथे 2 मिनिटं थांबा. स्नेहल, स्नेहल दे, आहे स्नेहल. स्नेहल दे.
दोन शब्द.
ए सोडे.
चला धनंजय, चला.
शिवानी.
असं आहे, असं आहे.
अरे.
धनंजय.
धन्नो.
भिक्कू म्हणा रे, भिक्कू.
प्रमोद दादा नाही आले?
जीत पण नाही आहे. ओके.
कुणाल दादा.
हा, कुणाल.
कुणाल दादा.
हा, तुमचा लाडका कुणाल. या, या.
कोण कोण?
कुणालला, कुणालला.
मोतीलाल.
इकडे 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 तोंड करा, इकडे तोंड करा, इकडे तोंड करा.
झाले सगळे ना?
तर
काय नाव असेल?
अभिनंदन, अभिनंदन.
ए अरे, सगळे झाले का? सगळ्यांना मिळालं? सगळ्यांना मिळालं का?
तू राहिलाय.
हो म्हणा मोठ्यानी.
नाही ओ.
ए, प्रमोदचं देऊन टाक. राहून गेलं तर राहून जाईल ना.
प्रमोद आणि कोण?
जीप.
जीप तर ह्याला द्या, दमडाला द्या जीपचं.
तुला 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 मला मी हे घेतलं होतं पण.
अरे हा, तू राहिलीस की.
हा, तू राहिली जा.
ठीक आहे, प्रमोदला देतो.
अतुल पण राहिला.
ताई, मला दिलं ते दे.
अतुलचं कोणतं आहे?
शिवा दिलं. अबे, मला दिलं की बरं दे मग.
नाही, तुला नाही दिलं.
नाही.
हे माझं बी.
मग असं कसं, ऐसा कैसा?
हे त्यांना अबे जा ना.
हा, उर्वशी आहे इकडे.
कोण?
हे काय पुस्तकावर उर्वशी आहे.
आणि आहे ना आणि आपलं.
येस.
ए, अशोकला का नाही तुम्ही पुस्तक दिलं?
लिस्ट बनवली होती ना, त्यामध्ये जरा मिसप्लेस झालं होतं नाव, डोंट वरी.
अरे ठीक आहे रे, सहज बोललो. अरे ठीक आहे रे.
हा, तर thank you so much. तुम्ही लोकांनी खूप थोडासा वेळ दिलेला आहे. Thank you वैशुताई, आम्हाला थोडंसं सहन केल्याबद्दल.
हे
आणि काही चुकलं असेल आमच्याकडून, सगळ्याच डिपार्टमेंटकडून, सगळ्याच डिपार्टमेंटला सांगतो असं की काही चुकलं असेल तर प्लीज मनावर घेऊ नका.
हिंदी, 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 हिंदी.
ते तेवढ्यापुरतं कामापुरतं काहीतरी झालं असेल, पण बाकी काही नाही. आपण सगळे एक आहोत आणि खूप मजा आली काम करताना. आपण अनेक संघर्षातूनच आपण पुढे आलेलो आहोत. तर thank you, thank you. आणि असंच पुन्हा एकत्र काम करू. कोणाला काही बोलायचं असेल तर नंतर बोलूया आपण, कारण की सीन थांबलाय.
ए तो मिल, ए तू मिल मेरे को.
केलं केलं माफ, केलं माफ.
टाइम.
हा, ते आपण देऊया तिकडे जाऊन देऊया.
ठीक आहे,
ओके, झालं?
ए, एक काम करा, आता लाईव्ह केलंच आहे ना, ए टीमचा एक फोटो काढूया.
हा, पटकन पटकन, आजा आजा आजा.
आपल्याकडे टीमचा फोटो नाहीये.
या मग.
पटकन या.
Yes sir.
या या.
आज मंगे आपलं हे पण.